नमस्कार मैत्रिणींनो, लक्ष्मी भजनी मंडळ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे विठुरायाचे अतिशय सुंदर असे भजन. ज्याच्या मुखात ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. त्याने करावे पंढरीची वारी. आषाढी वारीचा लई बाई थाट, आषाढी वारीचा लई बाई थाट, चढून बघावा दिव्य हा घाट, चढून बघावा दिव्य हा घाट. आषाढी वारीचा लई बाई थाट, चढून बघावा दिव्य हा घाट. साधू संत साधू संत नाचती परोपरी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. त्याने करावी पंढरीची वारी. पापी वासना नको माझ्या मना, हाती घेतला टाळवीना. पापी वासना नको माझ्या मना, हाती घेतला टाळविना. गीता नाम मुखी पापे जाती सारी, त्याने करावी पंढरीची वारी. गीता नाम मुखी पापे जाती सारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी. पुंडलिकासाठी उभा चंद्रभागा, पुंडलिकासाठी उभी चंद्रभागा, पुंडलिकासाठी उभी चंद्रभागा, द्वारकेचा राणा विटेवरी. कशा फिरू मी चारी धाम, कशाला फिरू मी धाम चारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. कोणी निंदा कोणी वंदा, आपण करू हरिनामाचा धंदा. कोणी निंदा कोणी वंदा, आपण करू हरिनामाचा धंदा. द्वारका माई सांगते घरोघरी, द्वारका माई सांगते घरोघरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. संसाराचा ध्यास ध्यानी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास ध्यानी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू जोडी जोडीन, आषाढीची वारी करू जोडी जोडीन. संसाराचा ध्यान ध्यानी द्यावा सोडून, संसाराचा ध्यान ध्यावा द्यावा सोडून, आषाढी वारी करू जोडी जोडीन, आषाढीची वारी करू जोडी जोडीन. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानेश्वर, आळंदी गावात बसले ज्ञानेश्वर. रूप पाहुनिया मन येई भरून, रूप पाहुनिया मन येई भरून, आषाढीची वारी करू जोडी जोडीन, आषाढीची वारी करू जोडी जोडीन. संसाराचा ध्यास ध्यानी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास ध्यानी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू जोडी जोडीन, आषाढीची वारी करू जोडी जोडीन, आषाढीची वारी करू जोडी जोडीन. निवृत्तीचा सोपान ज्ञानदेव मुक्ताबाई, निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताबाई, चालवी ती भिंत त्या चांगले देवा पायी. चांग देवाचा अभिमान गेला पळूनी, चांग देवाचा अभिमान गेला पळूनी, आषाढीची वारी करू दोघ जोडीनी, आषाढीची वारी करू दोघ जोडीनी. संसाराचा ध्यान द्यावा द्यावा सोडूनी, संसाराचा ध्यास द्यावा द्यावा सोडूनी, आषाढीची वारी करू जोडी जोडीनी, आषाढीची वारी करू जोडी जोडीनी. संसाराचा ध्यान द्यावा द्यावा सोडूनी, आषाढीची वारी करू जोडी जोडीनी. अबीर बुक्का घेऊनी वाहू चरणाशी, अबीर बुक्का घेऊनी वाहू चरणाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगू देवाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगू देवाशी. धन्य होईल जाऊ शरण, धन्य होईल जाऊ शरण, आषाढीची वारी करू दोघे जोडीनी, आषाढीची वारी करू दोघे जोडीनी. संसाराचा ध्यास द्यावा द्यावा सोडूनी, संसाराचा ध्यास ध्यानी द्यावा सोडूनी, आषाढीची वारी करू जोडी जोडीनी, आषाढीची वारी करू जोडी जोडीनी. आषाढी एकादशीचा सोहळा आला, आषाढी एकादशीचा सोहळा आला, साधू संतांच्या गर्दी झाली पंढरीला, साधू संतांची गर्दी झाली पंढरीला. द्वारका माई सांगते हात जोडुनी, द्वारका माई सांगते हात जोडुनी, आषाढीची वारी करू दोघे जोडीनी, आषाढीची वारी करू दोघे जोडुनी. संसाराचा ध्यास द्यावा द्यावा सोडुनी, संसाराचा ध्यास ध्यानी द्यावा सोडुनी, आषाढीची वारी करू दोघे जोडीनी, आषाढीची वारी करू दोघे जोडीनी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.